Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
आताची सर्वात मोठी धक्कादायक बातमी आपल्यासमोर येते. बेलापूर गावातून एका लहान 1 वर्षाच्या दूध पित्या मुलीचे अपहरण झाल्याची घटना समोर आली आहे. तर एका सराईत गुन्हेगारावरती या कुटुंबाने संशय व्यक्त केला आहे. तर एका अज्ञात इसमाविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले तालुक्यातील पठार भागातील बेलापूर गावातील धरण परिसरात आदिवासी ठाकर समाजाच्या शेतकरी कुटुंबातील एका वर्षाच्या लहान मुलीचे झोळीतून अपहरण झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी 12:30 ते पहाटे 3 वाजताच्या दरम्यान घडली आहे. बेलापूर गावात आदिवासी ठाकर समाजातील शेतकरी महिला सारिका सुनील मेंगाळ ही तिचा पती सुनील, सासू मथुरा, सासरा सोमनाथ, मुलगा सार्थक, तर अपहरण झालेली दूधपिती 1 वर्षाची लहान मुलगी वैष्णवी असे कुटुंब असून हे कुटुंब वाट्याने शेती व मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. या दरम्यान गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी त्यांनी दिवसभर कांदे काढण्याचे काम केले. संध्याकाळी सर्व कुटुंबाने जेवण केले. तर 1 वर्षाची लहान मुलगी वैष्णवी हिला तिची आई सारिका हिने दूध पाजून झोळीमध्ये झोपी लावले. त्यानंतर सर्व कुटुंब झोपी गेले. या दरम्यान शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी रात्री 12:30 सुमारास पती सुनील लघुशंकेला उठले असता वैष्णवी झोळीत झोपलेली होती. परंतु पहाटे 3 वाजताच्या दरम्यान वैष्णवीची आई सारिका पाणी पिण्यासाठी उठली असता तेव्हा वैष्णवी झोळीत नसल्याचे निदर्शनास आले. तेव्हा तिने पती सुनील याला उठवले. मुलगी वैष्णवी झोळीत नाही असे तिने सांगितले. या घटनेने संपूर्ण कुटुंबच हादरून गेले.
या दरम्यान त्यांनी आजूबाजूच्या परिसरात सैरभैर होत शोध घेतला, ती कुठेही मिळून आली नाही. सकाळी नातेवाईक यांच्याकडे चौकशी केली, परंतु वैष्णवीचा शोध घेण्यास त्यांना यश आले नाही. अखेर मेंगाळ कुटुंबाने अकोले पोलीस स्टेशन गाठले. या दरम्यान 1 वर्षाची लहान मुलगी वैष्णवी हिची आई सारिका सुनील मेंगाळ, वय 20 वर्ष, मूळ गाव खंडोबाची वाडी, तालुका अकोले, हल्ली राहणार बेलापूर, तालुका अकोले, यांच्या फिर्यादीनुसार अकोले पोलीस स्टेशनला अज्ञात इसमाविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे करत आहेत. या दरम्यान अकोले पोलिसांनी घटनास्थळी भेट देत परिसराची पाहणी केली आहे, तर आजूबाजूला चौकशी केली आहे. अकोले पोलिसांनी कसून तपास सुरू केला असून तपासाला वेग दिलाय. तर मेंगाळ कुटुंब व त्यांचे शेजारी राहणारे भुतांबरे कुटुंब यांनी त्यांचाच नातेसंबंधातील सराईत गुन्हेगार याच्यावर संशय असल्याचे व्यक्त केलं आहे. सराईत गुन्हेगार भावड्या वाळीबा पथवे, राहणार पांगरी, कोतुळ, तालुका अकोले, हा विविध चोऱ्यांमधील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून हा घटनास्थळी रात्री 9 वाजताच्या दरम्यान आला होता. नातेवाईकांशी चर्चा करून तो निघूनही गेला होता, परंतु त्यानंतर रात्री 12 वाजताच्या सुमारास येऊन पाणी व झोपण्यासाठी पांघरून घेऊन गेला. या घटनेवरून त्याच्यावर संशय असल्याचे शेजारी राहणारे सविता एकनाथ भुतांबरे, एकनाथ गणपत भुतांबरे यांचे कुटुंब व सारिका मेंगाळ व सुनील मेंगाळ यांचे कुटुंबाने संशय व्यक्त केला आहे. तर अकोले तालुक्याचे आदिवासी समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी म्हटलंय की आदिवासी ठाकर समाज हा अज्ञानी आहे. शेतकरी मोलमजुरी करून यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. त्यात शेतकरी कुटुंबातील एका वर्षाच्या दूध पित्या लहान मुलीचे अपहरण होणे ही खूप धक्कादायक बाब आहे. यात मानव तस्करी तसेच अंधश्रद्धेसाठी या लहान मुलांचा वापर तर केला जात नाही ना, असा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. तर पोलीस प्रशासनास या लहान मुलीचा लवकरात लवकर तपास करून या कुटुंबाला त्यांची मुलगी मिळवून द्यावी अशी विनंती केली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Belapur.
Sunil Somnath Mengal.
Mengal, काय घटना झाली त्या दिवशी?
ते जेवलो, तिला पाजून बिजून झोपवलं होतं आम्ही. आम्ही पण झोपून गेलो.
काय नाव तिचं?
वैष्णवी.
तिचं वय काय?
वर्षाची.
1 वर्षाची मुलगी.
हां.
बरं, पुढं काय आलं?
पुढं झोपी गेलो, मग तिला झोळीतच ठेवलं होतं ना आम्ही.
हां हां.
झोळीतच झोपत होती.
ते झोपले, मग आम्ही पण झोपलो.
हं.
दिवसभर काम केलं होतं,
हं.
मग झोपलो आम्ही.
बर.
दमलो होतो.
पुढे काय आलं?
झोपी गेलो,
3 वाजता लगेच उठलो होतो.
12:30ला उठलो होतो
कोण?
मी.
बर.
तेव्हा होती
कुठं होती?
झोळीत.
हां.
त्याच्यावर 3 वाजता जागा
कोणाला?
गेलो.
बर. मग 3 वाजता जाग आल्यावरती काय आलं पुढं?
झोळीत पोर नव्हती.
तुमचं नाव काय?
सारिका सुनील मेंगा.
बरं. जुळीत पोरगी नव्हती.
हां.
मग तुम्ही पुढे काय केलं?
शोधाय गेलो.
आईवडिलांना विचारलं.
डायरेक्ट शोधायला सुरुवात केली.
हां,
हां.
तुम्ही यांना उठवलं नाही का?
उठवलं.
उठवलं होतं.
उठवलं. मग कुठं कुठं शोधाशोध केली?
हे सगळे या शहरात.
ह्या शिवारात. मग सापडली का?
नाही,
नाही.
मग कुणावर संशय आहे तुम्हाला काय?
एक पाहुणा आला होता, त्याच्यावर संशय.
कुठून आला होता पाहुणा?
तो आता ते
नाही. आदल्या दिवशी कुठं होते तुम्ही? मग त्याच्या आदल्या दिवशी कुठं कामाला वगैरे गेले होते तुम्ही?
नाही,
वावरात.
वावरातच
वावरात काय करत होते?
कांदा काढत होतो आणि काढत होतो.
कांदे काढे.
कांदा काढीत होते. म्हटले तुमचं?
एकनाथ गणपत भुतांबरे.
बरं, कोणावर संशय आहे तुम्हाला काय?
मला माझ्या मेवण्यावर संशय येतो.
काय काय संशय काय कारणाने?
तो आलता आदल्या दिवशी. संशय म्हणजे तो आलता, माझ्याकडून गोधडी घेऊन गेला.
हां.
ते दोघं जण होते बहीण भावंड.
हां.
मग मला त्याच्यावर संशय येतो. तो रात्री परत 12 वाजता आलता अशी माझी मुलगी म्हणते. मी काय झोपून गेलो, मला काय माहीत नव्हतं.
हां, हां. हां.
तो मुलगी म्हणजे रात्री 12 वाजता आलता, फ्रीजमधून एक बाटली पाण्याची घेऊन गेला तो, म्हणून त्याच्यावर मला संशय येतो.
हां. काय नाव त्याचं?
भाऊ वाळवे पत्वे.
मग 12 वाजता आल्यावरती तो निघून गेला का?
निघून गेला अशी मुलगी म्हणजे का, मी बघितलं नाही.
हां.
मुलगी म्हणते आलता, फ्रीजमधून बाटली घेऊन गेला.
त्याच्या आधी आला होता का तो?
त्याच्या आधी नव्हता.
दिवसा वगैरे?
नाही, त्याच्या आधी पण गेल्या वर्षी आलता आमच्या कामाला होता 8 दिवस.
हां. तो काय काम करतो?
का तो काय करतो काय माहिती, मागे सोयाबीन काढा आलता बा, पण तो काय करतो आता तेवढं सांगता येत नाही आपल्याला.
हां. मग रात्री 12 वाजता तो एकटाच आला होता का त्याच्याबरोबर कोण होता?
एकटाच आलता, एकटाच. हां, पाणी आला होता घरात
एकटाच आला होता. बरं.
अशी मुलगी म्हणते माझी.
हां.
तर मग त्यांनी बाटली भरून पाणी दिलं फ्रीजमधलं.
हां. गाव कोणतं त्यांचं?
कोतुळ पांगरी.
कोतुळ पांगरी.
मग त्यांच्यावर संशय काय येतो तुम्हाला?
तो सोडून दुसरं कोणी माणूस इथं आलंच नाही.
हां.
म्हणून संशय त्याच्यावर येतो मला.
मग त्याचा काय तपास?
त्याच तपास तो राहतच नाही एखाद्या ठिकाणी, काय सांगता तपासायचा. तो जर त्याच्या गावाला कधी राहतच नाही,
तो असाच गावाला नसतो,
कधीच नाही. तर ते गावाला नाही आणि कोणच्या राहतही नाही. एक दिवस तुमच्या कधी, एक दिवस याच्या कधी, एक दिवस त्याच्या, असं त्याचे दिवस चालले.
मग फिरतीवर असतो
हां,
म्हणून त्याच्यावर संशय.
संशय, कारण तो चोऱ्या पण करतोय म्हणून.
चोऱ्या पण करतो. बरं.
तो राहतो कुठं तेच माहीत नाही नेमकं.
हां हां.
तो कोणच्या वाटेने करीत नाही का कोणच्या काय नाही काय नाही, असंच बिनबोगस असं कसं पण.
तुम्हाला वाटतंय का तो ही लहान मुलगी नेईल वगैरे?
मला तर वाटतो तू दारू पितोय ना, दारू जास्त पितो का आती पितोय, त्यामुळे दारूची आरी झाली तो.
हां हां.
तो काही पण करू शकतोय,
दारूच्या आहारी गेल्यावर मुळे काही करू शकतो तो,
काही करू शकतो तो,
म्हणजे तो मुलीला पण नेऊ शकतो असं तुम्हाला,
असं माझं म्हणणं आहे बा.
असं तुमचं मत आहे. तुमचं
अनिता रामचंद्र काळे.
काय घटना घडली होती त्या दिवशी?
आम्ही नव्हतो ना इथं. आम्हाला रात्रीचं 3 वाजता फोन केलेला इकडून.
कोणी फोन केला होता?
जावयानं त्याने.
काय सांगितलं त्यांनी?
पोरगी नाही सापडत मग.
पोरगी सापडत नाही म्हणजे काय झालं होतं नेमकं त्या दिवशी?
हां. ते आता आम्हाला काय माहिती, त्यांनी सापडत होते ते आम्हाला सांगितलं का पोरगी सापडत नाही. म्हणलं कुठं गेले तुम्ही, गेले होते तर म्हणलं आम्हाला झोपले होते.
हां.
मग झोपल्यानंतर मग आम्ही मग म्हणलं आम्ही आला टाईम होईना आम्हाला यायला. आम्ही सकाळचं 6 वाजता आलेलो.
हां.
मग पोलीस पाटलाक गेलो तिकडं, मग सांगितलं पोलीस पाटलांना.
तुम्ही कुठे गेले होते त्या दिवशी?
आम्ही मंचरला होतो.
मंचरला. मग तिकडेच राहता काय?
हां.
इथंच होते का त्या दिवशी?
नाही, वावर.
वावराकडं रात्री?
रात्री रात्री
रात्री
हा,
झोपले.
झोपेल होती मी.
झोपेल होते का?
हं.
मग पोरगी गेलेस तुम्हाला माहीत झालं होतं का?
झालं.
हा,
नाही.
नाही का?
नाही, आम्हाला माहीतच नाही झालं.
मग सकाळी ही शोधाशोध करीत होती तेव्हा
ते उठवलं होतं त्यांना.
तेव्हा त्यांना कळालं असं.
उठवलं.
उठवलं होतं का?
हं.
मग नाही सापडली ना?
नाही.
सविता एकनाथ उथंबरे.
बरं, काय घटना घडली त्या दिवशी?
गुरुवारी संध्याकाळी, नाही गुरुवार नव्हता ना, बावड्या आला त्या दिवशी, शुक्रवार होता ना.
शुक्रवार.
शुक्रवारी माझा भाऊ आलता इथं.
किती वाजता?
9:30ला आला इथं.
म्हणजे रात्रीच्या 9:30ला?
हा, रात्रीचे.
बर.
तर आम्हाला काय असं वाटलं नाही ते असं करील म्हणून, पण त्याच्यावर फक्त शंका आहे आम्हाला का त्यानेच केलंय म्हणून असं.
बरं, तो इथं आल्यावरती काय कसं काय पुढं घडलं काय?
काहीच नाही, ते इथं आलं, आम्ही त्याला सांगितलं बुवा इथं थांबू नको, त्याची आम्हाला माहिती आहे काय खोड आहे.
हं. हां. बरं.
आम्ही लगेच काढून दिलं. पण रात्री 12 वाजता म्हणतात आलं तर इथं, ते काय आम्हाला माहिती नाही, झोपून गेलो तर.
झोपून गेलो आम्ही.
म्हणजे रात्री परत 12 वाजता आला होता?
हा, पुरी उठल्या होत्या, ते म्हणल्या 12 वाजता आलता इथं मामा,
हां. हां. हं.
पाणी घेऊन गेला घरात.
पाणी घेऊन गेला बॉटल बिटल फ्रीजमधून, आणि ते परत काय कुठं गेलं तपासच नाही.
हां. त्याच्याबरोबर अजून कोणी होतं का?
म्हणत्यात तर होते माय बहीण, ते काय बहीण
कोण म्हणतंय? नाही नाही, असं कोण म्हणतंय हो त्याच्याबरोबर होते?
तेच म्हणला यांना का बीबी आलेले माझ्या संग, वरती आणू का घरी, तर हे बोलले तिला नको आणू इथं.
हां. हां. हां हां.
मग ते म्हणले तुमच्या तुम्ही जा इथून.
हां.
ते गेले, यांच्या गोदड मागितली, यांनी गोदड दिली.
गोधडी म्हणजे झोपायला?
हा, झोपायला. ते म्हणले जेवाय नाही देती तर गोदड तरी द्या मला.
आम्ही कुठं जाऊन झोपलो.
हां.
आणि मग यांनी गोदड दिली, तर ते म्हणला मी ढाग्यावर जातो झोपाय.
हां.
हे बोलले ढाग्यावर नको जाऊ, तू रट्ट खाशील तिथं.
हां. हां.
ते म्हणला नाही मला कोण मारतंय, मला नाही कोणी मारणार, मी जाणारच तिथं झोपाय. हे बोलले तू जाऊच नको.
हां. ढग्यावर कोण आहे त्यांचं?
यांची शेती पाबळ्यांची.
कोणाची? बरं बरं.
तर त्याला म्हटलं तिथं नको जाऊ.
हां.
मग ते गेला का नाही गेला माहिती नाही, पण इथं असा बोलला ते.
पाबळे म्हणजे तुम्ही ज्यांची शेती वाट्याने करताय?
हा,
हा ते
बरं. आणि ते मी बोलले की त्याचे खोडी आहेत, काय खोडी आहे नेमक्या त्याच्या?
त्याच्या खोडी अशा गाड्या नेतोय, मोबाईल.
हां.
एक दिवस यांच्या हातातून बेसलेट काढला चांदीचा, तर ते पाहिलं माझ्या बारक्या भावाने.
हां. हां.
ते बारक्या भावाने सांगितलं अक्का दादाच्या हातातून बेसलेट काढलाय, दादाने खिशात घातलाय बघ. मी त्याच्या खिशातून खिसं तपासलं तर निघाला त्याच्या खिशात.
हां.
मग तपासून म्हटलं तुला ही खोडी इथं येत जाऊ नको.
हां हां. म्हणजे तो चोऱ्या करतो?
हा,
त्याचा बिझनेसच तोही माझा.
अच्छा.
बिझनेसच त्याचा त्यो. आणि
काम नाही करायचं,
मग तो
मग मी काय बोलायला गेले का मला धमकी देतोय.
कष्ट नाही करायचं.
काय म्हणतो तुम्हाला?
ते म्हणतोय तुला काय करायचंय, मी काय करील. म्हटलं मग काय करायचं ते इथं नको येत जाऊ ना, माझी बारीक बारीक पोरं आहेत,
हां. हां.
तुझं निस्तरीत बसू का पोरांचं करू.
हां.
ते जातो इथून, पण येतंय असं मधून मधून आलं का आम्ही त्याला इथं थांबून नाही देते.
हां हां. मग तुम्हाला वाटतं का या लहान मुलीला तो नेऊ शकतो?
हा,
नेऊ शकतो तो?
नेलं त्याचं काय पेलेलं असल्यावर पेल्याच्या नादात काय
हं, हं.
शंका हाय बो त्याच्यावरच.
त्याच्यावरती शंका आहे.
हा,
त्याचं नाव काय?
त्याचं नाव बावडे वाळीबा पथवे,
गाव?
कोतुळ पांगरी.
म्हणजे तुमचं माहेर?
हा.
दशरथ महादू मेंगाळ.
बर, काय घटना घडली होती इथं?
घटना त्या दिवशी लहान मुलगी झोळीत असताना ते रात्री 2-2:30च्या दरम्यान तिला झोळीतून काढून नेले. अज्ञात इसमाने.
बर.
तर माझं असं हे म्हणजे प्रश्न झाला बुवा, हे का का बुवा हिला <clears throat> हिचा लवकर तर लवकर शोध लागला पाहिजे.
बर.
तेव्हा मला अशी विनंती आहे का बुवा लवकर लवकर आपलं शोध लागला पाहिजे या मुलीचा आणि त्या व्यक्तीवर कडक कारवाई झाली पाहिजे, असे आदिवासी संघटनेच्या वतीनं मारुती दादा यांच्या <clears throat> संघटनेच्या वतीने बुवा असं माझं म्हणणं आहे.
इकडे.
कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण इथून पाठीमागं असं म्हणजे काही ठिकाणी असे घटना घडून गेलेल्या, लहान मुलांना नेणे, त्यांचं अपहरण करणे, असं घटना घडत आहेत. तर असं झालं ना पाहिजे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.